आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
शिवसेना शिंदे गटाचे कोल्हापूर लोकसभा सहसंपर्क प्रमुख शाकीर राजमहंमद पाटील यांना शासकीय महामंडळावर संधी द्यावी. राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघाचे युवक नेते शिवसेना शिंदे गटाचे कोल्हापूर लोकसभा सहसंपर्क प्रमुख शाकीर राज मोहम्मद पाटील यांना शासकीय मंडळावर संधी द्यावी अशी मागणी कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेतून होत आहे. शाकीर पाटील हे राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय आहेत. त्यांनी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या वेळी कोल्हापूर जिल्ह्यात युवकांचे मजबूत संघटन उभा केले. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात मताधिक्य देऊन निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. शाकीर पाटील यांनी कोरोना महामारीच्या काळात अनेक रुग्णांना दिलासा दिला होता. जिल्ह्यातील हजारो गोरगरीब लोकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून दिला आहे. त्यांनी महायुती सरकारची लाडकी बहीण योजनेचा लाभ जिल्ह्यातील महिलांना दिला आहे. अनेक रुग्णांना त्यांनी जीवदान दिले आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार निवडून आणण्यास त्यांचे फार मोठे योगदान आहे. राधानगरी भुदरगड आजरा मतदार संघात मंत्री प्रकाश आबिटकर यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी मोठ्या जोडण्या लावल्या होत्या. गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे आणि शेतकरी संघटनांच्या नेत्यांना शिंदे गटाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांची महत्त्वाची भूमिका होती. त्यांचे कार्य पाहता माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासकीय महामंडळावर नियुक्ती करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.